स्वामी समर्थांचा मनाला उजाळा, लागला जिव्हाळा गुरु माऊली, गुरु माई लागला जिव्हाळा गुरु माऊली, गुरु माई लागला जिव्हाळा गुरु माऊली.
आज विज्ञान युगात मानवाने प्रगती करून भौतिक सुख प्राप्त केले असले तरी मानवाला आत्मिक शांती मिळालेली नाही. आज आत्मिक शांतीसाठी आध्यात्मिक विचारांची व संस्कारांची नितांत आवश्यकता आहे. संस्कार हा संस्कृतीचाच एक भाग, संस्कृतीचेच ते एक प्रमुख अंग आहे. आपली भारतीय संस्कृती ही जगात श्रेष्ठ. ही संस्कृती आध्यात्मिक, धार्मिक, मानव मूल्य जोपासणारी, मानवाने मानवाशी कसे वागावे व मोक्षाप्रत पोचवणारी संस्कृती आहे. तिचे संरक्षण होणे ही काळाची गरज आहे. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या कार्याद्वारे मानवी जीवनातील सर्व समस्या विनामूल्य ईश्वर सेवाद्वारे सोडविल्या जातात. विज्ञान व अध्यात्माची सांगड घालून सुसंस्कृत, नीतिमान पिढी तयार करून सामाजिक आदर्श नागरिक घडविणे हा मुख्य उद्देश आहे. भगवान श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता अनेक अवतार धारण केले. त्यातील भगवान श्री दत्तात्रेय हा अवतार जगाचे गुरुपद घेऊन विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी घेतला. इसवी सन 1149 मध्ये छेली ग्राम, पंजाब येथे प्रकट होऊन भगवान श्री दत्तात्रेय यांनी आगळा वेगळा श्री स्वामी समर्थ हा अवतार धारण केला. त्यानंतर महाराजांनी अखिल विश्वामध्ये भ्रमण करून मानवास दुःख मुक्त करण्याचे काम केले. दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे प्रमुख व अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुकुल पीठाचे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरचे शिल्पकार परमपूज्य गुरु माऊली श्री अण्णासाहेब मोरे यांनी सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून दुःख मुक्त करून मानवातील अज्ञान व अंधश्रद्धा घालवून मानव घडवण्याचे फार मोठे कार्य चालू ठेवले आहे. दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे 16 विभागाअंतर्गत ग्राम व विकास नागरी अभियानात विविध उपक्रम राबविले जातात. उदाहरणार्थ, कुलदैवत, कुलदेवता, ग्रामदेवता व पितरांची सेवा कशी करावी, कुटुंबातील अशांतता, भांडणे, वादविवाद व लहान मुलांचा हट्टीपणा कसा दूर करावा, संतती होण्याविषयी येणाऱ्या अडचणीवर मार्गदर्शन, घराच्या वास्तुशास्त्राप्रमाणे रचना व विना तोडफोड मार्गदर्शन, शेतीच्या उत्पन्न वाढवण्याचे उपाय व सेवा, देवघर कसे असावे व वर्षातील सणवार व्रतवैकल्ये शास्त्रीय पद्धतीने कशी साजरी करावी, मुला मुलींच्या विवाहात येणारे अडथळे यावर मार्गदर्शन, मुलांच्या शिक्षणाचा व नोकरीचा प्रश्न तसेच कोर्ट कचेरी प्रश्नांवर मार्गदर्शन, लहान मुलांना सुसंस्कारित कसे करावे, बालसंस्कार, कृषीशास्त्र, पर्यावरण, प्रकृती, आरोग्य, आयुर्वेद, विवाह संस्कार आदी विभागांतर्गत राज्यासह देशात विविध विनामूल्य.